थांबा थांबा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघतच आहे तर पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मी माझं मत व्यक्त करत आहे अशा विषयावरती, जो विषय आपण गेल्या 8 दिवसापासून बातमीमध्ये, वर्तमानपत्रामध्ये बघताय. तर तो विषय असा आहे की 4 वर्षाच्या चिमुकलीवर त्या ठिकाणी अत्याचार आणि अत्याचार केल्यानंतर त्या चिमुकलीला जागीच ठारसुद्धा मारण्यात आले. अशा नराधमाला तर मी तर म्हणतो की अशा पद्धतीची शिक्षा व्हावी की ती शिक्षा बघून राज्यामध्येच नव्हे तर देशभरामध्ये, जगभरामध्ये कोणीही अशा पद्धतीची क्रूर घटना करताना 100 वेळा विचार करेल. मित्रांनो, घटना तर होऊन गेली, त्या मुलीचा त्या ठिकाणी बळी तर गेला, परंतु राज्यामध्ये अशा कित्येक घटना कळत नकळत आपल्या अवतीभोवती घडत असतात. या गोष्टीला जबाबदार कोण? काय परिस्थिती आहे की अशी परिस्थिती किती वाईट येताना दिसत आहे, नेमकं राज्यामध्ये घडताना काय दिसत आहे? तर मित्रांनो, याला एक गोष्ट तर मात्र माझ्या निश्चित लक्षात येत आहे की सद्यस्थितीला असलेलं दूषित वातावरण. खरं तर प्रत्येक आईवडिलाचं कर्तव्य आहे, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, आपल्या मुलामुलीचा सांभाळ करताना सांभाळ तर करायचा आहेच, त्यांना शिक्षण तर द्यायचं आहे, परंतु त्याचबरोबर त्यांना मूल्यसुद्धा द्यायचे आहे. जर खरंच तो नराधम ज्याने असा प्रसंग केला किंवा अशी कृती केली, त्या नराधमाला लहानपणापासूनच चांगले संस्कार, चांगले वातावरण असते तर अशा पद्धतीने तो अशी वाईट कृती करूच शकला नसता. म्हणून आज गरज बनलेली आहे की आपल्या मुलाबाळांना काय आहे की आपण चांगले संस्कार द्यायची आज गरज बनलेली आहे. आणि म्हणूनच मला कुठेतरी असं वाटतंय, आपण जेवढे बंधनं एका मुलीवरती आपण टाकतो त्याच पद्धतीने आपण आपल्या मुलाकडे सुद्धा लक्ष देणे तितकेच काळाची गरज बनलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आपल्याला जर आपली मुलगी, आपली बहीण, आपली आई सुरक्षित जर ठेवायची असेल तर निश्चितच आपण आपल्या घरामध्ये चांगले वातावरण द्या, चांगले संस्कार द्या, मुलामुलींना चांगलं घडवा आणि त्यांना योग्य वळणावरती त्या ठिकाणी लावा, तरच कुठेतरी अशा पद्धतीच्या कृती थोड्या कमी होतील असं मला वैयक्तिक वाटतं. आता मित्रांनो, खरं तर त्या 4 वर्षाच्या मुलीचा यामध्ये काही एक दोष नाही, तरी पण तिच्यासोबत अशी भयंकर घटना घडली की ते घटना बघून संपूर्ण महाराष्ट्र दुःखात आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला असं वाटतंय की या क्रूर नराधमाला जास्तीत जास्त कडक अशी शिक्षा झालीच पाहिजे. आता याच्यावरती काय शिक्षा होणार, न्यायव्यवस्था काय न्याय देणार, तर तो तो प्रश्न आपला नाही, तर तो प्रश्न आता त्या ठिकाणी न्यायव्यवस्थेचा आहे. न्यायव्यवस्था त्याच्यावर काम निश्चितच करेल. परंतु याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक नक्की सांगतो की लहानपणापासून आपल्या मुलामुलींना संस्कार द्या. आपल्या मुलीलासुद्धा आपण घरातील म्हणजे एक किमान एका व्यक्तीना, लहान असो किंवा मोठे असो, कोणी असो, एका व्यक्तीनं आपल्या मुलीवरती लक्ष ठेवणं ही आपली काळाची गरज बनलेली आहे. आणि हेच नव्हे तर आपल्या मुलालासुद्धा आपण लक्ष ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे मुलाकडे सुद्धा. म्हणून या ठिकाणी मी मुलामुलीवरती लक्ष ठेवावं म्हणून या ठिकाणी आपण चांगले संस्कारसुद्धा देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच संस्काराचा एक भाग म्हणून या ठिकाणी मी एक तुमच्यासमोर आदर्श मांडत आहे. माझा मुलगा स्वतः या ठिकाणी आहे, याला या बालवयातच याच्याकडून शपथ घेऊन म्हणजे शपथ घेत आहे आणि बालवयातच याच्याकडून तुम्हाला मी ग्वाही देत आहे की आयुष्यभरामध्ये याच्याकडून कधी चुकीची गोष्ट घडणार नाही, यासाठी याच्याकडून शपथ घेत आहे. तर माझ्या पाठीमागं म्हणायचं, एकदा म्हण, मी तुझं नाव.
माझे नाव स्वराज मनोहर इनामे आहे.
हां बरं, आता माझ्या पाठीमागं म्हणायचं, मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की मी कोणत्याही मुलीला वाईट स्पर्श
मी कोणत्याही मुलीला वाईट स्पर्श आयुष्यात करणार नाही.
आयुष्यात करणार नाही.
मी कोणत्याही मुलीकडे वाईट नजरेने बघणार नाही.
मी कोणत्याही मुलीकडे वाईट नजरेने बघणार नाही.
मी माझ्या शाळेतील व परिसरातील माझ्यासोबत असणाऱ्या कोणत्याही मुलीकडे कोणीही अनोळखी व्यक्ती वाईट नजरेने किंवा वाईट करताना दिसला तर मी शाळेत माझ्या शिक्षकांना किंवा घरी माझ्या आई वडिलांना सांगेल.
मी माझ्या शाळेतील व परिसरातील माझ्यासोबत असणाऱ्या कोणत्याही मुलीकडे कोणीही अनोळखी व्यक्ती वाईट नजरेने किंवा वाईट करताना दिसला तर मी शाळेत माझ्या शिक्षकांना किंवा घरी माझ्या आई वडिलांना सांगेल.
मी माझ्या सोबत असणाऱ्या सर्व मुली ह्या माझ्या बहिणी आहे,
मी माझ्या सोबत असणाऱ्या सर्व मुली या या माझ्या बहिणी आहे, त्यांचे सर्वतोपरी मी काळजी घेईल व आजपासून त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी माझी राहील.
त्यांचे सर्वतोपरी मी काळजी घेईल व आजपासून त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी माझी राहील. मी माझे कर्तव्य निष्ठेने पार पाडेल.
मी माझे कर्तव्य निष्ठेने पार पाडेल.
तर मित्रांनो, प्रत्येकाने जर आपल्या मुलामुलींकडून शपथ घेऊन आणि त्याच पद्धतीने संस्कार देऊन जर लहानपणापासून जर वातावरण निर्मिती केली तर निश्चितच कमीत कमी काही अंशी तरी थोड्याफार घटकमध्ये म्हणजे सुधारणा होण्याची शक्यता तरी नक्कीच आहे. माझ्यासोबत माझी हे बघा 4 वर्षाची मुलगी हिंदवी आहे, तर हिलासुद्धा मी बोलायला येतो. म्हण, मी हिंदवी मनोहर इनामे शपथ
मी हिंदवी मनोहर
शपथ घेते की मी कोणत्याही अनोळखी व्यक्ती बरोबर जाणार नाही.
घेते की मी कोणत्याही अनोळखी व्यक्ती बरोबर जाणार नाही. मी मला कोणीही त्रास दिला तर माझ्या आई वडिलांना सांगेल.
मी मला कोणी त्रास दिला तर माझ्या आई वडिलांना सांगेल.
बघा, 4 वर्षाची मुलगी मित्रांनो माझी सुद्धा आणि माझ्या मुला मुलीचं नाव आहे हिंदवी स्वराज. तर मित्रांनो, ही माहिती मी तुम्हाला यासाठीच दिलेली आहे की आपण चांगले वळण, आदर्श संस्कार आपल्या घरामध्ये लावा. निश्चितच याचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल. असो, आता या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला काय वाटतंय, प्रत्येकाने आपले मत नक्की व्यक्त करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.